सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत कृती कार्यक्रम किंवा कृती आराखडा या ठिकाणी आपण बघणार आहोत. आता या ठिकाणी कौशल्य घेतलेलं आहे, वाचन कौशल्य आहेत आणि जी वाचन कौशल्याची जी अध्ययन क्षमता आहे ती विधान या ठिकाणी पूर्ण लिहिलेली आहेत. आपणाला माहीत आहे हे कौशल्य, वाचन कौशल्य आणि यांची जी क्षमता आहे, प्रथम भाषेसाठी अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्ये अचूकपणे वाचतो. ही क्षमता मुलामध्ये रुजवण्यासाठी अध्ययनाचे स्तर दिलेले आहेत, एकूण 14 स्तर आहेत. मग हे 14 स्तर मुलांना निपुण करण्यासाठी हा एक कृती आराखडा या ठिकाणी तयार केलेला आहे. बघा, याच्यामध्ये असा नमुना आहे. अनुक्रमांक, विद्यार्थ्यांचे संपूर्ण नाव, स्तर, अध्ययन कृती कार्यक्रम, शैक्षणिक साहित्य साधने, त्याला लागणारा कालावधी, विद्यार्थ्यांची नोंद किंवा विद्यार्थ्यांचा प्रतिसाद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पालकांचा सहभाग, पालकाकरिता कृती किंवा सूचना आणि शेरा. बघा, पालकांचा सहभाग किंवा पालकांना सूचना हा रकाना घेण्याचं कारण हा की 1 मे ते साधारणतः 15 ते 16 जूनपर्यंत सुट्ट्या राहतात आणि या 1.5 महिन्यामध्ये विद्यार्थी पालकासोबत राहतो. तेव्हा आपल्या वर्गातील मुलांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्याच्यावर आपण सुट्ट्यामध्ये वेगवेगळे साहित्य साधने देणार आहोत आणि पालकाकडून त्या कृती करून घेणार आहोत. मग या पद्धतीने पालकांचा सहभाग किंवा पालकासाठी सूचना हा रकाना या ठिकाणी घेतलेला आहे. आता जर आपण बघितलं, पहिला स्तर आहे. पहिला स्तर कोणता आहे? वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्याची ध्वनी उच्चार ओळखत नाही. मग आता याच्यासाठी उपक्रम कृती कोणते? वर्णमालेतील अक्षरांचा सराव, अक्षरांचे वाचन घेणे, अक्षरे ओळखा लावणे, अक्षराचे कार्ड त्याला घ्या लावणे. समजा आपण ब हे अक्षर सांगितलं तर बचंच कार्ड त्यांनी घेतलं पाहिजेत. जर नाही घेतलं, कोणतेही अक्षरं ओळखले नाही किंवा 5-6 अक्षरं ओळखले तर विद्यार्थी या स्तरावर येईल आणि त्याचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे.
जर या स्तरावर आपला विद्यार्थी नसेल तर या ठिकाणी निरंक म्हणून लिहून टाकायचं आहे. मग त्याच्यासाठी लागणारे साहित्य: वर्णमालेचा चार्ट, अक्षरे कार्ड, अक्षरे कोडी, वाचनपेटीतील साहित्य, कालावधी, आपल्या मनानं कालावधी या ठिकाणी घ्यायचा आहे. प्रतिसाद किंवा नोंद, चांगला, समाधानकारक, उत्तम या पद्धतीनं आपण नोंदी घेऊ शकतो किंवा अक्षराचे वाचन करतो, अक्षरा ओळखतो, या पद्धतीने सुद्धा नोंद घेता येते. नंतर पालकासाठी सूचना, अक्षरे वाचनाचा सराव घेणे. त्याच्यानंतर एखादा व्हिडिओ अक्षर वाचनाचा असेल तर त्यांची लिंक पालकाला पोस्ट करणे आणि तो व्हिडिओ मुलांना दाखवण्यासाठी त्यांना सूचना देणे. आता दुसरा स्तर या ठिकाणी आहे बघा, वर्णमालिकेतील अक्षरं ओळखतो. आता याच्यासाठी वर्णमालिकेतील अक्षरे ओळख, जसे की अक्षरांचे उलटसुलट मुलाकडून वाचन घेणे, पहा व वाचा, फळ्यावर किंवा कार्डवर काही अक्षरं आहे ते बघा लावणे, त्यांना वाचा लावणे, ऐका व दाखवा, फळ्यावर काही अक्षरे आपण लिहिणे अपेक्षित आहे, पण जे अक्षर आपण सांगितलं ते त्यांनी दाखवणे अपेक्षित आहे. रिकाम्या जागी येणारा योग्य अक्षर सांगा. समजा जो आपले वर्णमालिकेतील सर्व अक्षरे क्रमाने लिहायचे, त्याच्यातले काही मिस लिहायचे, मग त्या रिकाम्या जागामध्ये कोणतं अक्षर येईल ते त्याला सांगणं अपेक्षित आहे. अक्षरकोडी पूर्ण करा, अक्षरावरील व्हिडिओ दाखवणे, या पद्धतीच्या उपक्रम कृती आपणाला या ठिकाणी घेता येईल. त्यासाठी लागणारं साहित्य: वर्णमाला चार्ट, अक्षरे कार्ड, अक्षर कोडी, व्हिडिओची लिंक, वाचनपेटीमधील साहित्य, प्रतिसाद उत्तम, चांगला, समाधानकारक, असमाधानकारक आणि पालकांसाठी सूचना, अक्षरांचे वाचन घेणे, अक्षरांची कोडी सोडून मुलाकडून घेणे, एखादा व्हिडिओ दाखवणे, या पद्धतीने आपण सूचना देऊ शकतो. आता जो हा तिसरा स्तर आहे, तिसऱ्या स्तरामध्ये जे विद्यार्थी येतात त्यांची नावं या ठिकाणी लिहायची आहे. हा स्तर आहे तिसरावा. सर्व अक्षरे व स्वरचिन्ह यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो. दोन अक्षरी शब्द, त्याच्यामध्ये बघा कोणते घेता येईल. वर्णमालिकेतील अक्षरांचा जास्तीत जास्त सराव घेणे, स्वरचिन्ह नसलेली दोन अक्षरी शब्द वाचा लावणे, त्याच्यानंतर काना आणि मात्रा असलेली दोन शब्द त्यांना वाचा लावणे, इतर स्वरचिन्ह असलेली शब्दांचे वाचन घेणे, अर्थपूर्ण शब्द शोधा, अक्षराद्वारे अर्थपूर्ण शब्द तयार करा, चित्र बघ व नाव लिही, या पद्धतीच्या ॲक्टिव्हिटी आपण त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. त्यासाठी लागणारं साहित्य आहे अक्षर चार्ट, शब्दांचे चार्ट, शब्दसंग्रह, अक्षर कार्ड, शब्दकोडी, कोडी, चित्रकोडी या पद्धती. हा चौथा स्तर आहे. या स्तरामध्ये अक्षरे व स्वरचिन्हे यांच्या मदतीने 3 ते 4 अक्षरी शब्द वाचतो, हा स्तर आहे. मग त्या दृष्टीने स्वरचिन्ह असलेली 3 ते 4 अक्षरी शब्दांचे वाचन घेणे. त्याच्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार करणे. वेगवेगळे मुलांना अक्षरं देऊन त्याच्यापासून 3 ते 4 अक्षरी असलेले अर्थपूर्ण शब्द मुलांना तयार करा लावणे, ही ॲक्टिव्हिटी आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर चित्र बघून योग्य शब्दाला गोल कर. समजा कावळा, अननस असे चित्र मुलांना दाखवायचे की ज्यामध्ये 3 अक्षरं, 4 अक्षरं असतील, मग योग्य अक्षराला गोल करा लावायचं. कार्डद्वारे अर्थपूर्ण 3 ते 4 अक्षरी शब्द तयार करणे. वेगवेगळे काही कान्याचे, मात्र्याचे, वेलांटीचे, उकाराचे असे वेगवेगळे कार्ड घ्यायचे आणि त्या कार्डद्वारे मुलांना अर्थपूर्ण 3 ते 4 अक्षरी वाक्य शब्द तयार करा लावायचे. नंतर आहे 3 व 4 अक्षरी शब्दांची यादी तयार कर. एक मुलांना तोंडी आव्हान द्यायचं, सांग बरं 3 अक्षरी शब्द जास्तीत जास्त कोण सांगतो, 4 अक्षरी असलेले शब्द जास्तीत जास्त कोण सांगतो. याद्वारे मुलांना एक चॅलेंज मिळेल आणि 3 ते 4 अक्षरी शब्द ते आठवून सांगतील. त्याच्यानंतर वर्तमानपत्राचा एखादा पेपराचं कात्रण देऊन त्या कात्रणमध्ये जी बातमी असते त्यामध्ये कोणकोणते 3 अक्षरी आणि 4 अक्षरी शब्द आले आहेत, हे मुलांना गोल करा लावणे किंवा शोधा लावणे आणि त्याचं वाचन घेणे. याच्यासाठी आपण चित्रे, अक्षरे कार्ड, शब्द व चित्रे कोडी, वर्तमानपत्रे या पद्धतीचे साहित्य वापरू शकतो. कालावधी तुम्हाला जेवढा लागते तेवढा तुम्ही घ्यायचा आहे. प्रतिसाद चांगला, उत्तम, समाधानकारक, असमाधानकारक या पद्धतीने आपण देतो. पालकांसाठी सूचना, स्वरचिन्ह असलेले 3 ते 4 अक्षरी शब्दांचे वाचन घेणे. एखादं यादी असेल तर ती यादी मुलांना कडून देणे आणि पालकांना सूचना सांगणे. तसेच 3 ते 4 अक्षर असलेले काही व्हिडिओची लिंक पालकांना पाठवून त्याचा सराव घेणे. पाचवा स्तर आहे मजकुरातील साध्या विरामचिन्हाची दखल घेतो. तर जे आपले साधे विरामचिन्ह आहेत सुरुवातीचे, जसं पूर्णविराम, प्रश्नार्थक चिन्ह, स्वल्पविराम, उद्गारवाचक चिन्ह, दुहेरी अवतरण असले चिन्ह, साधारणतः दुसरीला हे सर्व चिन्हे पाठ्यपुस्तकामध्ये आहेत. मग सुरुवातीला हे चिन्हे फळ्यावर लिहिणे आणि त्यांना मुलांना सांगा लावणे की या चिन्हातील प्रश्नार्थक चिन्ह कोणतं आहे दाखव, उद्गारवाचक चिन्ह कोणतं आहे दाखव. या पद्धतीनं आपण सराव घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपण त्यांना फळ्यावरचे हे स्वर आपलं उद्गारवाचक चिन्ह मोडून टाकायचे आणि आपण म्हणायचं त्यांना प्रश्न खडू देऊन, प्रश्नार्थक चिन्ह लिहून दाखव, उद्गारवाचक चिन्ह लिहून दाखव, डबल अवतरण चिन्ह कसं असते ते लिहून दाखव. या पद्धतीनं मुलांना स्वरचिन्ह पक्के झाले हे लक्षामध्ये येतात. आणि त्याच्यानंतर मग काही वाक्य आपणाला मुद्दाम तयार करावं लागणार आहेत. जसं की वाक्य ऐक व योग्य विरामचिन्ह सांग. माकड कुठे बसला आहे? या ठिकाणी विरामचिन्ह दिलेलं नाही. वाक्य तयार करण्याची कृती घेणे. विविध विरामचिन्हे असलेल्या उतार्याचे वाचन घेणे. या पद्धतीनं आपण ह्या स्तर उंचवण्यासाठी ॲक्टिव्हिटी घेऊ शकतो. वाक्य कार्ड, शब्द कार्ड, वाक्यग्रह, वाक्यसंग्रह, उतारा संग्रह हे साहित्य आपण विद्यार्थ्यांना व विद्यार्थ्यासाठी वापरू शकतो.